जय श्रीराम, जय जिजाऊ, जय शिवराय. तर भावांनो बहिणींनो, कुणी किती बी आपटा धोपटा, पण महाराष्ट्रात जरांगे फॅक्टर चालला हे सत्य आणि ते काळ्या दगडावरची भगवी रेग आहे, ध्यानात घ्या. कुणी काही म्हणू, हिंदुत्व संपवायला निघालेला राक्षस म्हणू, त्या तो बाबा नव्हता का कोणता, तो साडी घाल्या बाबा, त्याच्यासारखं म्हणू, कोणी काही म्हणू. हं? ती एक मधीच एक टरमळ उठलं होतं एक, ती काय त्याचं नाव, तो सदावर्ते. हं? आपण संडाचं डबा नेतो का तसं त्याचं तोंड होतं टरमळ. तो पण भुंकून भुंकून थकला, आता मागं पडला. निवडणुकीला तिकीट मागितलं, ज्यांचा हात त्याच्या पाठीवर होता त्यांनी त्याला तिकिटालाच नाही म्हणले, ते संपले, मागं पडली. तो एक बाराचा बारसकर निघाला होता, तो बी भुकू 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 थकला, तो बी मागं पडला. मग ती कोणती एक ती नाही का मराठी बुधवार पेठेत कशाला गेली ती म्हणत होती, काय नाव तिचं आलं त्या बा टिटी वरडी टिटी, ती टिटी ती नाही का टिटी अशी चपके नाकाची टिटी, ती काय नाव आहे तिचं, कमेंट करा तिचं नाव. अशा भांगऱ्या अवलदी जरांगे पाटलांवर भुंकायला सोडलेल्या. अरे पण आता हीच टिटी, ह्या टिटीना उंटाचा मोका नाही घेऊ, बरोबर आहे का नाही? भंगरी आपण कोण आहे? तो आपण जरांगे पाटलांच्या सोबत होतो आधी, हां, पण जरांगे पाटलाकडून आपल्याला जर तुकडाच टाकला जाईना तर मग आपण लगेच जरांगे पाटलांवरती, बरं काय व्हिडिओ आहे तिचीवाली, जे जरांगे पाटील ह्या टिटीचं कधी नाव घेत नाही, त्या बाराच्याचं कधी नाव घेत नाही, यांचे नावं कधी घेतले का? हे तर मराठा समाजातले आहेत ना, यांचे नावं कधी घेतले का पाटलांनी? कधीच नाही. त्यो बाबा त्यो बाराचा तो आला म्हणे मी अमक्या अमक्या मठातून आलोय आणि मी त्यांच्या वंशजाचा निरोप घेऊन आलोय महाराजांचा, आणि तुम्ही उपोषण सोडा. अरे तू कोण आहे बाबा, तुला कुत्रं ओळखी ना? हां, असे हे लोक भंगारावलादी ते जरांगे पाटलांवरती भुंकायला सोडले होते. पण याचा फायदा काय झाला? काहीच नाही झालं. हां, लोकसभेच्या निवडणुकीत जरांगे पाटलांनी सांगितलं कोणाला मतदान करा, विधानसभेच्या निवडणुकीत सांगितलं कोणाला मतदान करा. मग लोकसभेच्या निवडणुकीत लोकांनी महायुतीला झटका दाखवला, त्यावेळेस कोणी म्हणलं नाही का जरांगे फॅक्टर चाललं म्हणून. त्यावेळेस पण स्वतःचीच लाल करीत बसली होती. माकड काय म्हणतं, अगदी त्याच पद्धतीनं. आणि विधानसभेच्या निवडणुकीत पाटील म्हणले कोणाला मतदान करा, हां, मग ह्या टायमाला मराठ्यांनी महाविकास आघाडीला झटका दाखवला तर लगेच फॅक्टरच चाललं नाही, फॅक्टरच चाललं नाही. आणि असं म्हणतो कोण? ज्याला लोकसभेच्या निवडणुकीत पाचशे सदुसष्ट मतं पडले तो म्हणतो फॅक्टरच चाललं नाही. दोनशे चार मराठा आमदार निवडून आले, तो म्हणतो एकशे बाराच आले. अरे तो बोकंडी बसायला एकशे बाराच लय झाले भाऊ, बरोबर आहे का नाही? पण काल मला एका भावाने कमेंट केली का तुमचे व्हिडिओ सगळ्या जाती धर्मातले लोक पाहतात, माझा मला एक व्हिडिओ दाखवा का त्या व्हिडिओमध्ये मी एखाद्या जातीचं नाव घेतलं, धर्माचं नाव घेतलं. मी कधीच कोणाचं नाव घेत नाही. तुम्ही पाहिलं असन, तुम्ही मी तुम्हाला विचारलं तिचं नाव काय आहे, ती टिटवी, मी नाव घेतलं का? मग हे त्यालाच ठसतं का? का ठसतं त्याला गोंडस बाळ हे का? मग याचा तुम्ही विचार करा ना. बरं, मग मी म्हणलो आता समजा पाचशे सदुसष्ट मतं पडले, अख्ख्या भारतात काही जणांना पाचशे सदुसष्ट मतं पडले असतील ना. हां, मी एकदा ग्रामपंचायतला पाचशे सदुसष्ट मतांनी निवडून आलेलो माणूस आहे. पाचशे सदुसष्टच पडली होती मला बी, मी निवडून आलो होतो. मग काय, हं? मला माझा विषय असन. पण आता तुम्ही सांगा, बरं जर जरांगे फॅक्टर चाललंच नाही तर काल परवा घनसांगवीचे आमदार, नवनिर्वाचित आमदार कोणत्या पक्षाचे ते तुम्हीच शोधा. घनसांगवीचे आमदार हे जरांगे पाटलांना काल भेटायला गेले, काल परवा गेले का नाही? तुम्ही तुमच्या उघड्या डोळ्यांना पाहिले का नाही? ते गेले का हो? ते कोणाला भेटायला गेले का? त्या गोंडस बाळला, त्याचा तो पप्पा, त्यांना भेटायला गेले का? नाही गेले. ते कोणाला भेटायला गेले? जरांगे पाटलांना. जर जरांगे फॅक्टरच चाललं नाही मग ते कसं काय जरांगे पाटलाला भेटायला गेले हो? हां, बरं, आजचाच किस्सा, आज सकाळ दुपारचाच किस्सा. आपले याचे आमदार ते काय नाव त्यांचं आलं, ते एक भेटायला गेले, ते विजयसिंह काहीतरी पंडित, हं? ते पण भेटायला गेले. मग ते कोणत्या पक्षाचे तुम्ही शोधा. मग हे लोक जरांगे पाटलांना भेटायला जाऊ राहिले, येडे आहे येडे आहे का मग? जरांगे फॅक्टर चाललं नाही ना. मग हे लोक, बरं जरांगे पाटील कोण आहे? एखाद्या पक्षाचा नेता आहे कोणी? जरांगे पाटील कोणी? कोणीच नाही, शून्य माणूस आहे का नाही? तुमच्या हिशोबानं जरांगे पाटील समजा शिळी आहे, मग हे तुमचे निवडून आलेले वाघ हे शिळीला भेटायला कशाला जाऊ राहिले? हां, अरे वाघच वाघाला भेटायला जात राहतो.
येतं का ध्यानात? तुमच्या नाही येणार. तुमच्या डोक्यात पूर्ण जातीवाद भरलेला आहे आणि तुम्हाला फक्त तुम्ही कोणत्या गोष्टीकडे का फक्त जातीच्या हिशोबानंच पाहता. तुम्ही पुरे जातीवादी झालेले आणि माझ्यावर ठपका ठेवता का तू जातीवादी. मी कोणत्या हिशोबाने जातीवादी आहे? मी जर माझ्या समाजाची बाजू धरतो, मी माझा समाज जागृत करायचं काम करतो, माझा व्हिडिओ जर पाच हजार लोकांनी पाहिला, त्याच्यातल्या एका जणाला जरी माझा व्हिडिओ आवडला तरी मला त्याच्यात आनंद आहे. मी म्हणजे मी माझ्या समाजाची बाजू लावून धरतो, मग मी जातीवादी. आणि तुमच्या प्रोफाईलला डी पीला त्या गोंडस बाळ, तो तुमचा पप्पा यांचे फोटो राहते, तुम्ही जातीयवादी नाही, फक्त मी जातीयवादी. आणि व्हिडिओला वाईट कमेंट करणारे लोक कोण आहे माहिती आहे का? लगेच आडनावावरून कळतं हा कोणत्या जातीचा आहे. पण मी कधीच कोणत्याही जातीला, मी आजही सांगतो, आत्ता तुमच्या समोर सांगतो परत, धनगर समाज आमचा भाऊ आहे, वंजारी समाज समाज आमचा भाऊ आहे, माळी समाज आमचा भाऊ आहे, हे सगळे आमचे भाऊ आहेत, दलित आमचे भाऊ आहे. हां, तुम्ही ब बटेंगे कटेंगे करून मुसलमानांना बाजूला लोटलं, पण मुसलमानसुद्धा आमचे भाऊचे, शीख ईसाई आमचे भाऊ आहे, हिंदू मुस्लिम शीख ईसाई सब भाई भाई आहे. हां, पण तुमच्या डोक्यात पूर्ण जातीवाद भरलेला आहे आणि तो कोणी भरवलेला आहे? हे पहिल्यापासून चालत आलेलं आहे, छत्रपतींच्या काळापासून चालत आलेलं आहे. फूट पाडा आणि राज्य करा. मराठा समाजात फक्त फूट पाडायची आणि स्वतःच्या तुंबड्या भरून घ्यायच्या, याच्या पलीकडे तुम्हाला काही कामच नाही. हां, जरांगे फॅक्टर चाललं नाही, जरांगे पाटील असेच हे, जरांगे पाटील तसेच हे, मग हे लोक जरांगे पाटलांना भेटायला का जाऊ राहिले आता? बरोबर आहे का नाही? आणि मराठ्यांचे दोनशे बाराच उमेदवार निवडून आलेले आहेत. मी तुम्हाला यादी देईन उद्या परवाच्या व्हिडिओत, माझं काम चालू आहे त्याच्यावरती. जे एकशे बारा म्हणले ना त्यांच्या थोबाडावर मारा ती यादी, बरोबर आहे का नाही? संख्यानं मारा, नाही तर त्याची ओळकुटी करून त्यांच्या घालून द्या, बरोबर आहे का नाही? दोनशे चार मराठा आमदार निवडून आलेले दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी. आता मी अहिल्यानगरमध्ये राहतो, काय मी कट्टर हिंदुत्ववादी आहे, अहिल्यानगरच म्हणलो मी, अहमदनगर नाही म्हणलो, अहिल्यानगरमध्ये राहतो आणि माझ्या जिल्ह्यात कमीत कमी सात मराठा आमदार निवडून आलेले आहेत. नुसत्या नगर जिल्ह्यातच सातच निवडून आलेले आहेत, बाकीचे तर बाजूलाच राहिले. हे बोलून घ्या हो. हा, दोनशे चार मराठा आमदार तुमच्या बोकंडी बसायला निवडून आलेले आहेत, ध्यानात राहून द्या. आणि ही लढाई संपलेली नाही आहे, सामूहिक उपोषण चालू होणार आहे आणि सगळ्या मराठ्यांनी हजर राहायचं. आपल्याला काय कोणत्या जातीला विरोध नाही, आपण आपल्या लेकरा बाळांसाठी आरक्षण मागतोय, ते घेणारच, बरोबर आहे का नाही? हां, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, नाही आवडला काही म्हणणं नाही आपलं. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.